प्रत्येक माणसाला कसले ना कसले व्यसन असतेच. जरी एखाद्या माणसाने कितीही नकार दिला म्हणजे त्याला कसलेच व्यसन नसणे तर अशक्यच आहे. कारण व्यसन फक्त धूम्रपान आणि मद्यपान नसते. कधी माणूस एखाद्या वस्तूच्या, एखाद्या वास्तूच्या, एखाद्या सवयीच्या तर कधी कधी तंत्रज्ञानाच्या आहारी जाऊन व्यसनाधीन होतो. तंत्रज्ञानाच्या व्यसनाचे प्रमाण इतके वाढले आहे की अगदी लहान मुलेही या गोष्टीच्या आहारी गेली आहेत. माणूस या तंत्रज्ञानामागे वेडा झाला आहे असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही. जर तुम्हालाही मोबाईलच्या सोबतीची सवय लागली असेल तर तुम्ही देखील तंत्रज्ञानाच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाला आहात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे, ज्या व्हिडिओमध्ये एक स्त्री असं काही करते की जे पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक आई मोबाईल फोनच्या इतक्या अधीन होऊन जाते की स्वतःला एक लहान बाळ आहे तेही विसरून जाते. आई कॉलवर बोलत असताना भाजी कापत आहे. या दरम्यान भाजी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी ती उठते आणि फोनच्या नादात स्वतःच्या बाळालाच फ्रीजमध्ये ठेवते. नंतर तिचा नवरा बेडरूममधून बाहेर येतो आणि बाळ कुठे आहे हे विचारतो, तर ती नवऱ्याला चक्क दुर्लक्ष करते. नंतर नवऱ्याने शोधाशोध करूनही बाळाचा ठावठिकाणा लागत नाही, तेव्हा तो तिच्या हातातून फोन खेचतो आणि दम देतो. शेवटी बाळाच्या आवाजाने कळून येते की बाळ फ्रीजमध्ये बंद आहे. या व्हिडिओखाली नेटकरींनी चांगलाच प्रतिसाद दिला असून त्या बाळाच्या आईच्या बेफिकीरपणामुळे चांगले सुनावले आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.